नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राजकीय फायद्यासाठी किंवा निवडणूक प्रचारात लहान मुलांचा वापर कोणत्याही परिस्थितीत निषेधार्ह आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी निवडणूक आयोगाचे नियम हे धाब्यावर बसवल्याचा आरोप राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाकडून करण्यात आला आहे. दरम्यान नागपूर येथे वर्ध्याचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेताना सुषमा अंधारे यांनी तडस यांचा 17 महिन्यांच्या नातवाला देखील मंचावर उपस्थित केलं होतं. आता राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने या प्रकरणाची दखल घेत आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी राजीव कुमार आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना पत्र लिहिलं आहे. याबाबत कठोर कारवाईची मागणी देखील केली आहे. दरम्यान निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निर्देशानुसार प्रचारसभा, मोर्चा, घोषणाबाजी, पोस्टर चिटकवणे अशा निवडणुकीसंदर्भात कोणत्याही कामासाठी लहान मुलांचा वापर केला जाऊ शकत नाही. राजकीय नेत्यांनी आणि उमेदवारांनी लहान मुलांना हातात धरून वाहनात किंवा रॅलीमध्ये घेऊन जाणे तसेच कोणत्याही प्रकारे प्रचाराच्या कामांसाठी मुलांचा वापर करू नये असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. दरम्यान कविता, गाणी, उच्चारलेले शब्द, राजकीय पक्ष यांचे चिन्हाचे प्रदर्शन, राजकीय पक्षाच्या विचारसरणीचे प्रदर्शन, एखाद्या पक्षाच्या यशाचा प्रचार यासह कोणत्याही प्रकारे राजकीय मोहिमेचे स्वरूप निर्माण करण्यासाठी मुलांचा वापर करण्यापर्यंत विस्तरित आहे. तसेच यात विरोधी राजकीय पक्ष किंवा उमेदवार यांच्यावर टीका करण्यासाठी मुलांचा वापर होऊ शकत नाही असे निर्देश निवडणूक आयोगाने स्पष्ट शब्दात दिले आहेत, अशी माहिती ही ॲडव्होकेट शहा यांनी दिली आहे. एवढंच नाही तर सुषमा अंधारे यांनी राजकीय स्वार्थासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशांची पायमल्ली केल्याचं स्पष्ट होत आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने या प्रकरणाची दखल घेतली असून आयोग स्तरावर याची चौकशी होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या प्रकरणी लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांनी पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे सुषमा अंधारे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.